झटपट. जालन्यात छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त 2 दिवसीय शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन. जालनाकरांचा प्रचंड प्रतिसाद. कोल्हापूरच्या करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई आणि ज्योतिबा दर्शनासाठी वस्त्रसंहिता लागू केल्याचा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचा निर्णय. अहिल्यानगरमध्ये शिर्डी इथं साई भक्तांना आता देणगीनुसार मिळणार विशेष सेवा. सुधारित देणगी धोरणाला साई संस्थांच्या समितीची मान्यता. जालना जिल्ह्यात यावर्षी 6,29,000 हेक्टर क्षेत्रावर खरीप हंगामातील पेरणी होणार असल्याची जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. वाशिम शहरातल्या अतिक्रमणावर प्रशासनाची कारवाई सुरू. 2 समुदायातल्या वादानंतर रस्ते मोकळे करायला सुरुवात. पुण्यातल्या बावधन इथं वीज कंपनीच्या कंत्राटी कामात 2 कोटी 6 लाख रुपयांची फसवणूक. पोलिसात गुन्हा दाखल, 4 आरोपींना अटक. आणि रायगड जिल्ह्यात महाडच्या विन्हेरे इथं अवकाळी पावसाचा फटका. चिखलामुळे आयशर टेम्पो आणि रिक्षा यांच्या अपघातात 1 ठार, 8 जखमी.